नमस्कार मंडळी, मी स्मिता. आत्ताच मी स्वर्गात गेले होते. पाहिला ना माझा व्हिडिओ? तिथनं खाली पडले साताऱ्यात. खाण्याची पण चैन हवी ना, फार आवड आहे मला. तर तिथे आम्ही एका हॉटेलमध्ये व्हेज पण खाल्लं, पण त्यांचं नाॅनव्हेज हॉटेल पण फेमस आहे, तर ते सुद्धा मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही जर खवय्ये असाल तर पहा आणि जाऊन या साताऱ्याला, बरं का. खाण्याची चैन आणि फिरण्याची चैन पहा आणि सांगा मला कसा वाटला व्हिडिओ ते. साताऱ्याच्या वाटेवर घाट उतरल्यावर साताऱ्यात ज्यांचं नॉनव्हेजचं हॉटेल आहे त्यांचंच हे प्युअर व्हेज हॉटेल इथं आहे. नाश्ता आणि जेवण दोन्ही पण मिळतं बरं का. मानस, अगं बाई, रानकेळी लावलीत की काय? वा, जंगलच केले झक्कासपैकी. हो हो, याच्या प्रेमातच पडले मी. पहा ना, सातारला जाताना अगदी थांबलंच पाहिजे असं हॉटेल आहे हे. कमळं पण लावली आहेत, जंगलही केलंय बरं का. आणि या जंगलामध्ये पायवाट पण केलेली आहे. ती पहा, साईडनं पाणी, पाण्यातनं पायवाट आहे. हो हो, सो ब्युटिफुल. खरंच मी सांगूच शकत नाही शब्दात. त्या तेवढ्या जागेत त्यांनी जंगल केलंय. एकदम ऐसपैस आहे बरं का. आणि छान डेकोरेट केलंय, भरपूर जंगलासारखं केलेलं आहे झाडं लावून लावून. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. मस्त. लहान मुलांची सोय की काही?
हो, लहान मुलांसाठी.
बर. आणि हा ड्रिंक कॉर्नर सुद्धा आहे बरं का. पाठीमागे पण कसलं मस्त शेत आणि डोंगर. पाऊस उतरलाय डोंगरावर. हा कसला डोसा? ओनियन डोसा, ओनियन उत्तप्पा.
मानसचा ओनियन उत्तप्पा आणि हे उडीद वडा, चटणी, सांबार, पण त्यातही जरा डेकोरेशन केळीचं पान घातलंय बरं का, याच्यावरती लोणी घातलंय मस्तपैकी, अशी मजा आहे बरं का. आणि समोर पहा असा नजारा, ओपन हॉटेल आहे. आणि ही तिसरी डिश आमची पुरी भाजी, कांदा, <laughs> लिंबू अशी मस्त आलेली. इडली फ्राय म्हणून मागवलंय, हे बहुतेक इडली टोस्ट आहे, तर चव सांगेन तुम्हाला कशी. हे इडली फ्राय मी खाते बरं का. आवाज येतोय का? हा टोस्टच आहे, इडली टोस्ट आहे, बरं लागतंय. पण बाकी सगळं ना डोसा बिसा, वडा, पुरी भाजी ते एकदम ऑथेंटिक मस्त आहे. अगदी 10-12 फुटात केलेलं जंगल आहे बरं का, मस्तच केले. ही आयडिया फारच आवडली. मानसला आम्ही आलेलो आहोत बरं का. इथे ही सीन पहा, कालच श्रावण संपलाय त्यामुळे इतक्या गाड्या लागलेल्या आहेत दोन्ही बाजू. हे सातारा जो हायवेवरून साताऱ्यात जेव्हा आपण शिरतो तिथंच आहे. इथं व्हेज नाॅनव्हेज दोन्ही पण मिळतं बरं का. आता सगळं सांगते तुम्हाला. आता इथला ॲम्बियन्स बघूया. इथंही त्यांनी जंगल थीम ठेवलेलाच आहे बरं. इथं सुद्धा त्यांनी छान ॲम्बियन्स केला आहे. आणि 2 फुटातलं जंगल बरं का, 2 फुटातच त्यांनी, हो जा जा, 2 फुटातच त्यांनी ही अशी मोठ्या पानांची भरपूर भरपूर झाडं लावलेली आहेत बरं का, ही अशी लावलेली आहे. त्यामुळे इथे अक्षरशः स्क्रीन तयार झालेला आहे. हे पहा, इकडे बांबू लावलेत आणि हे सप्तपर्णीचं झाड आहे की काय तसं दिसतंय, पण हे वेगळंच आहे, ह्याची पानं लहान आहेत. आणि इथे बसायची पण छान सोय केली आहे. वाट बघत बसायचं असलं आपला नंबर येईपर्यंत तर बसायलाही छान सोय केलेली आहे.
नाॅनव्हेज पाया सूप आहे हे. आणि ते खातानाचा अभिप्राय ऐका आता. हे अळणीच असतं ना, त्यामुळं खाणे का मजा बरं का. म्हणजे आमच्यासारख्या सिनियर सिटीजनना हे असं अळणी आवडतं खायला.
छान आहे.
शिवाय आम्ही उकड मटण मागवलंय बरं का. हे आता उकड मटण हे खाताना दाखवते कसं आहे काय आहे. ते असं ग्रीन करीच दिसते. ते खाल्ल्यावर सांगेन काय आहे. व्हेजमध्ये मांचाव सूप आहे, ते एकदम चविष्ट आहे बरं का. फक्त सोलकढी थोडीशी गणलेली आहे. ही व्हेज थाळी आहे बरं का. याच्यामध्ये भेंडी फ्राय आहे, तळण आहे बरं का. आणि या पोळ्या सेपरेट दिल्यात, भाकरी पण मिळते बरं का आपल्याला. आणि पिठलं, कढी, मटकीची उसळ, मिरच्या कोथिंबिरीची आमटी, ताक, काकडीची कोशिंबीर आणि हे काय आहे, श्रीखंड,
श्रीखंड.
गोडाचं थोडं श्रीखंड आहे. ओके, तर चांगलं दिसतंय.
मी राईस खाणारच नाही, तुम्हाला पाहिजे तर घ्या.
व्हेज थाळीला जोड आहे मिरचीचा ठेचा, कारल्याची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी.
पण पोळ्या सुद्धा मोठ्या आहेत तिथे.
तिन्ही पण छान चविष्ट आहे. मी चव जात नाही म्हणून आम्ही शेअर करून घेतोय बरं का. तर आता हे अळणी मटण ना, काय म्हणायचं ह्याला, अळणी मटण, मटण उकड बरं का.
मटण उकड.
हिरवा आणि बहुतेक नारळाचा रस्सा आहे. चव छान आहे बरं का. त्या पाया सूपपेक्षा हे वेगळं आहे, ह्याच्यात वाटण घातलेलं आहे, पण सौम्य आहे, मस्त लागतं. खरं सांगू का, नॉनव्हेज खायचं ना की
मी देऊ का भजी पोळीला?
ते ना असंच खाल्लं पाहिजे.
नाही, मी एकच घेणार पोळी. मी पोळी एकच घेणार आहे.
भाकरी, मटणाचं लोणचं, मटण थाळी आहे बरं का स्पेशल. आणि हे काय आहे, खिमा, खिमा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, मटण सुकं, कांदा आणि अंड आहे. अख्खं होतं बॉइल्ड एग, ते आम्ही थोडं खाल्लं. आणि भाकरी. हे लोणचं बरं का मटणाचं, मस्त.
त्यानंतर खिमा. खिमा सुद्धा चांगला आहे, थोडा ऑइली आहे. आता पांढरा रस्सा. आहा, पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा ही चैन असते बरं का. मस्त आहे पांढरा रस्सा, गरमागरम तांबडा रस्सा मस्त. याच्यात थोडा लिंबू पिळायला पाहिजे
इथे दिलंय लिंबू आहे.
आमच्यासारख्यासाठी आहे इथे लिंबू. आणि शेवटी हे मटण लुसलुशीत, जवळ नका, मस्त लुसलुशीत मटण आहे बरं का. हे आता मी भाकरी बरोबर खाणार. टेस्ट कशी आहे सांगते तुम्हाला.
छान शिजलंय.
लुसलुशीतच आहे, चांगली आहे चव. गुड.
झाला.
चटणीप्रमाणेच 3 लोणची आहेत बरं का. एक आहे ते कैरीचं, ते तर चटपटीत आहेच बरं का. दुसरं आहे ते मिरचीचं, छान आहे. आणि हे खास आहे लिंबाचं लोणचं, उपासाच्या लोणच्यासारखं आहे, एकदम चविष्ट. बहीण म्हणते ही वाटी पळवून नेऊया, इतकं छान. हा इंद्रायणी राईस एक त्यांनी दिलेला आहे व्हेज बरोबर, तर त्याच्यावरती आळणी मटण घालून खाऊन बघतायत बहिणाबाई बरं का. हा प्रकार तर मस्तच लागतो, इंद्रायणी भात आणि आळणी मटण बरं का. आता आम्हाला दिली आहे नॉनव्हेज थाळीमध्ये बिर्याणी दिली आहे. त्याचं रूप काही सुंदर नाही आहे, म्हणजे दिसायला तरी काही चांगली दिसत नाही आहे, पण याच्यावर बहुतेक तांबडा रस्सा घालून खाल्लं तर मजा येईल. खाऊन बघते. हे रुद्राक्षाचं झाड आहे बरं का, आणि त्याला लागलेली रुद्राक्ष पण दाखवते. हे पहा, त्याला अशी खूप रुद्राक्ष लागलेली आहेत. त्यांचं म्हणणं आहे ही कळी दिसते आणि त्यानंतर हिरवं आणि त्यानंतर ब्राऊन होत असेल नंतर. तर हे रुद्राक्षाचं झाड आहे. वारा, पावसाळी हवा, मस्त साताऱ्याचं वैभव. हिरवे हिरवे डोंगर वेडं करतात अक्षरशः. या हॉटेलचं समोरचं दृश्य बरं का, पुणे सातारा हायवेवरती बरं का. या डोंगर रांगा, उतरलेले ढग आणि आलेलं ऊन, अशी सगळी मजा. खरंच नयन सुख आहे, हलावंसं वाटतच नाहीये.